सगळीकडे लोकप्रतिनिधी आपला वाढदिवस साजरा करतो, परंतु दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामध्ये आमदार गजानन लवटे यांचा वाढदिवस बघण्यासारखा एक औचित्य. पहिल्यांदा त्यांच्या आमदारकी असताना पहिला वाढदिवस, त्या वाढदिवसामध्ये त्यांनी अपंग दिव्यांग लोकांना माझ्या वाढदिवसानिमित्त आर्थिक मदत, सायकल, ऑटो अशा काही उपकरणे त्यांनी यावेळेस वितरित केले व तसेच संपूर्ण दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातील महाविकास आघाडीचे संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या व तसेच त्यांच्या कुटुंबातील लवटे कुटुंब यांच्याशी आमचे रिपोर्टर नासिर शाह यांनी चर्चा केली असता त्यांनी यावेळेस सांगताना, आमच्या पप्पाचा व काकाचा वाढदिवस हा आम्हाला आनंद केल्यासारखा वाटतो. तसेच अशा प्रकारे एवढा मोठा कार्यक्रम होईल असं आम्हाला वाटलं नाही. हे माझ्या वडिलाचं प्रेम आहे. व तसेच दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचे आमदार यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितले, मी आज आमदार म्हणून नाही, माझं प्रेम असं सदैव राहील. माझ्या मतदारसंघामध्ये ज्या प्रमाणात जास्तीत जास्त काम कसे करावे यासाठी प्रयत्न करेल.
स्वतःहून ते, त्यांना कोणी बोलावलं नाही, कोणी आलं नाही, फक्त एक व्हॉट्सअपवर मेसेज, काही असे त्यांना गाड्या पाठवल्या नाही, घोड्या पाठवल्या नाही. गरीब लोक आणि प्रत्येक पक्षातले लोक, असं नाही की कोणी शिवसेनेचे लोक आले असतील, महाविकास आघाडीतले सर्व संपूर्ण लोक आले आणि इतरही पक्षातले लोक आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि भरभरून आमच्या कार्यक्रमाचा, आमच्या जो आम्ही आज आमचा वाढदिवस ठेवला होता आणि अपंगासाठी आम्ही जे शासनाच्या जे हे आहेत, योजना आहेत, त्या योजनेनुसार आम्ही जे जे अपंगांना जे वस्तू वाटप केल्या त्याचा आणि आमच्या आज या वाढदिवसाचा लोकांनी खूप आनंद घेतला. एवढे लोक मी माझ्या जीवनात माझ्या कार्यक्रमात पहिल्यांदा पाहिले, इतरही कार्यक्रमात पहिल्यांदा पाहिले. मी आमदार खासदाराच्या कार्यक्रमात जातो, पण भरपूर लोक आले, भरपूर लोकांचं प्रेम आहे आणि असंच प्रेम दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातल्या जनतेने माझ्यावर करावं, ठेवावं, मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो.
दर्यापूर अंजनगाव मतदार कार्यालयामध्ये तुमचं सुद्धा शोलेचं डायलॉग पाहायला मिळालं, जे गाण्याच्या स्वरूपात तुम्ही इथं ज्या मंडळी पदाधिकाऱ्यापासून संपूर्ण कुटुंबातील मंडळी ते सुद्धा तुम्हाला यावेळेस गाण्याच्या सुरामध्ये पाहायला मिळालं.
बरोबर आहे, आमदार असाच पाहिजे आणि आमदार असाच पाहिजे. या लोकांना माहिती आहे की आमदार कसा पाहिजे म्हणून. आणि मी यांच्यासोबत आमदार म्हणून राहतच नाही, एक कुटुंबातला माणूस म्हणून राहतो, मित्र म्हणून राहतो, भाऊ म्हणून राहतो, वडीलधाऱ्यांसोबत वडीलधार सारखा राहतो. म्हणून माझ्यासोबत कोण्या गोष्टीचा म्हणजे भेदभाव नाही आहे. मी यांच्यासमोर नाचलो काय, हे माझ्यासमोर नाचले काय, एवढं सेलिब्रेशन केलं आम्ही, खूप आनंद झाला. आमचे तालुका प्रमुख आहे, माजी सभापती आहेत त्यांच्या समिती, हे सगळे जे लोक आहेत त्याच्यात शिवसैनिक आहेत, कोणी शाखा प्रमुख आहेत, असे लोक आहेत, विकास भाऊ आहेत आमचे, FMC चे डायरेक्टर आहेत आणि हे जे लोकांचं प्रेम आहे गजानन लवटेवर आहे.
यांना दुसरं काही नाही, यांना गजानन लवटे, गजू लवटे.
गजानन भाऊ लवटे यांचा जवळपास कार्यकाळ असलेला फक्त 6 महिन्याचा, परंतु दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामध्ये मतदारांना असं वाटतोय का कुटुंबातून लहान असल्यापासून तर आतापर्यंत आमदार झाल्यासारखं वाटतोय. असं वाटतं का काही वर्षापासून यांच्यासोबत आपले संबंध आहे? असं का वाटतंय मतदारांना की तुमच्याबद्दल त्यांना आपुलकी आहे?
मी 6 महिने झाले आमदार झालो हे नाही, मी 20 वर्षापासून, 22 वर्षापासून पक्षाचं काम करतो. मी शाखा प्रमुख पासून, शहर प्रमुख पासून, एक खरेदी विक्रीचा डायरेक्टर पासून, एक छोट्या मोठ्या इलेक्शन मध्ये जिंकून या लोकांनी मला निवडून आणलेलं आहे. ह्या लोकांचं प्रेम 6 महिन्याचंच नाही आहे. हे लोक माझ्यासोबत 20 वर्षापासून जुळलेले आहेत. आणि यांचं असं म्हणणं होतं, गजानन लवटेला तिकीट भेटली, गजानन लवटे आमदार होते. पहिल्यांदाच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्यावर विश्वास दर्शविला. साहेबांचा विश्वास मी सार्थकी लावला आणि पहिल्यांदाच उभा राहिलो आणि निवडून आलो, भरगच्च मतांनी निवडून आलो.
सामान्य कार्यकर्ता मतदार म्हणतोय की आमदार असताना त्याला शासकीय पीए लागतो, परंतु मतदार कोणताही फोन करतो, तुम्ही स्वतः उचलता.
मी स्वतःच उचलतो, कारण मला असं वाटते की मी मतदार लोकांसोबत आणि जनतेसोबत स्वतःहून माझं बोलणं झालं पाहिजे, कारण त्यांच्या ज्या समस्या आहे मी जर ऐकून त्या सोडवल्या तर त्याच्यात मला आनंद आहे. आणि लोक माझे पीए पण फोन उचलतात. पीएनना माझं सांगणं आहे की त्यांना साजेसं उत्तर देणे आणि माझे पीए पण व्यवस्थित आहे, ते चांगल्याच प्रकारे बोलतात, चांगल्याच प्रकारे उत्तर देतात. आणि पण मला असं वाटत आवडते की मी त्या लोकांसोबत स्वतःहून बोलावं, त्यांच्या समस्या स्वतःहून जाणून घ्यावं, कारण मी तळागाळातला कार्यकर्ता आहे, मी व्हीआयपी नाही.
एकीकडे संपूर्ण न्यूजच्या माध्यमातून आम्ही कव्हर करतो न्यूज, परंतु एका इकडे सर्व धर्म समभाव एका जुटीनं गजानन लवटे यांच्या वाढदिवसाला पाहायला मिळालं. येणारा काळ बघू गजानन लवटे यांचा राहतो कसा. येणारा काळ भरपूर आहे. कॅमेरामन के साथ जन अभियान न्यूज, नाशिक.
कार्यकर्त्याचं प्रेमच आहे. सगळे मी जे जेवण करायला बसलोय, सगळे आमचे पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत, कार्यकर्ते आहेत आणि मी यांच्यासमोर आमदार नाही आहे, मी यांच्यासमोर एक शिवसैनिकच आहे. आणि बाळासाहेबांनी जे आम्हाला शिवसेनेला शिवसेना शिवसैनिक ही जी पदवी दिलेली आहे ते तर कोणी खेचूच शकत नाही. आमदारकी आहे, आज आहे, उद्या नाही आहे, पण हे जे प्रेम.
आज आमचं लवटे कुटुंब म्हटल्यापेक्षा आज आमचं मतदारसंघच हाच कुटुंब आहे आणि आमच्या कुटुंबाचा एक व्यक्ती या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि तुम्ही पाहतच आहात, खूप लोकांचं प्रेम आहे आणि आम्हाला लवटे कुटुंबाला सुद्धा खूप अभिमान आहे, कारण की आमच्या कुटुंबातील एक सामान्य व्यक्ती आज इतक्या मोठ्या पदावर गेलेला आहे.
कुटुंबातील त्यांचे सुपुत्र आहे, त्यांना सुद्धा विचारण्यासारखं आहे. पहिल्यांदा आनंद व्यक्त केला जात आहे त्या संपूर्ण दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामधील जो मतदार आहे त्यांच्या माध्यमातून आपण आज पाहायला मिळाला आणि त्यांना भेटायला गेलो. काय सांगू शकता तुम्ही?
प्रथम तर पप्पांना हॅपी बर्थडे. आणि सगळ्यात पहिले ते आठ म्हणजे दिव्यांग लोक हे 8 वाजतापासून इथं बसलेले होते, म्हणजे सकाळी 8 वाजतापासून ते इथं बसलेले होते आणि त्यांना एवढं वाट बघायला लागली, कारण की सगळीकडे कार्यक्रम होते, पण शांततेत त्यांचं मग नंतर वाटप झाला. आणि बरं वाटलं की आपल्यामुळं म्हणजे आपल्यामुळे गरीब गोरगरिबांना किंवा दिव्यांग लोकांना काहीतरी थोडी मदत झाली आहे. म्हणजे त्यांचे थोडे फेऱ्या वाचल्यात, ऑफिसच्या फेऱ्या वाचल्यात. आपण त्यांना बीज वाटपचे फॉर्म दिले, जे बीज वाटपचे फॉर्म त्यांना घ्यायला सेतूमध्ये फिरावं लागतं, पण ते आपण त्यांना घरपोच आणि त्यांच्या हातात दिले आहेत, याची खुशी आहे.
वडिलांचा वाढदिवस आपण घरी कुटुंबामध्ये तयार करतो, परंतु दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामध्ये संपूर्ण पदाधिकारी व मतदार या वेळेस बाबांना वाढदिवस देण्यासाठी या प्रभा मंगल कार्यालयात पोहोचले. कसा आनंद वाटतो?
दरवेळेस आम्ही कार्यक्रम करतोच, म्हणजे बर्थडे करतोच. बर्थडे आमचा फॅमिलीचा राहते, पण हा बर्थडे म्हणजे सामाजिक उपक्रम झालाय. आम्हालाही बरं वाटलंय की आमच्या हातून सगळ्यांची मदत झाली आणि सगळ्यांना थोडंसं काहीतरी आमच्यामुळे काहीतरी चांगलं हे झालं, बरं वाटतंय.
लवटे
ते या पदावर पोचलेले आहेत आणि त्यांच्या जन्मदिवसानिमित्त हे सांगतो की त्यांचे म्हणजे परिश्रम खूप आहेत. सकाळपासून ते बाहेरच असतात आणि लोकांची सेवाच असते. इथे आहेत, पुढे आणखी जातील आणि ह्याच शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही काय सांगू शकता? तुमचं नाव?
माझं नाव सुयोग खाडे. पहिल्यांदा आम्हाला दर्यापूर मतदारसंघाला लोकप्रिय आमदार भेटलेला आहे आणि जनसामान्यातला आणि गोरगरिबांना मदत करणारा, कुठेही तळात कोणाच्याही भेटीला जाणारा, कोणाची मयत असो, लग्न असो, कोणाचेही कार्य असो, दुःखाचं असो, सुखाचं असो, कोणत्याही कार्यात हा आमदार धावून जाणारा आमदार आहे. आणि कोणतेही फोन केला तर एका फोनवर आमदार फोन उचलतात, रिप्लाय देतात आणि अधिकाऱ्यांशी त्यांचा जो प्रश्न असतो तो सॉल्व्ह करून देतात. असा आम्हाला आमदार लाभला, याचा आम्हाला आम्ही सौभाग्य आहो असं आम्हाला वाटतं.
एका इकडे वाढदिवस साजरा करायचा होता प्रभा मंगल कार्यालय ते, परंतु ज्याप्रमाणे असं वाटत नव्हतं का एवढ्या प्रमाणात त्यांचं प्रेम हे आपल्याला आज गर्दीच्या स्वरूपात पाहायला मिळालं.
अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर येथील सर्व पदाधिकारी, त्याच्यानंतर त्यांचे चाहते वर्ग, त्यांचा सर्व त्यांचा तर बिझनेस आहेच, बिझनेस वर्ग पण आलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, दर्यापूर मतदारसंघातील ग्रामीण भागातील, विशेष करून ग्रामीण स्वखर्चानं प्रत्येक जण म्हणजे आपुलकीच्या भावनेने आमदार साहेबांना भेटण्यासाठी आलेला आहे. हा त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं नव्हतं की एवढी मोठी गर्दी इथे होणार, पण आमच्या अपेक्षेपेक्षा हजारोच्या संख्येने इथे जनसमुदाय इथे उपस्थित झाला. त्याबद्दल आम्ही माझ्या वतीनं तरी मी आमदार साहेबांच्या वतीनं सर्व दर्यापूर मतदारसंघातल्या लोकांचे आभार मानतो. असंच प्रेम आमदार साहेब नेहमी असू द्या, अशीच मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व लोक जनतेला विनंती.